नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गाडीमध्ये coolant का महत्त्वाचं आहे, coolant न टाकल्यास फक्त पाणी टाकले तर काय नुकसान होऊ शकते, जर coolant रस्त्यात लीक होत असेल तर त्यात पाणी टाकून चालवता येईल की नाही, coolant कधी बदलावे म्हणजेच किती किलोमीटर झाल्यावर किंवा किती वर्षांनी बदलावे, किती प्रमाणात coolant व किती प्रमाणात पाणी टाकायचे, coolant खराब आहे की चांगले आहे हे कसे ओळखावे, तसेच तुम्ही वेगवेगळ्या कलरचे coolant मिसळू शकता का, हेच पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. पॉईंट नंबर एक, तर गाडीच्या इंजिनमध्ये coolant का आवश्यक आहे हे सर्वप्रथम आपण पाहूया. जेव्हा इंजिन बनवले गेले तेव्हा इंजिनमध्ये निर्माण होणारी हीट ट्रान्सफर कशी होईल हे लक्षात घेतले गेले. जर इंजिनमधील हीट ट्रान्सफर केली नाही तर ती हीट इंजिनमध्येच राहून गेल्यामुळे त्याचा फटका इंजिनला बसेल व त्यामध्ये असणारे piston, cylinder head, head gasket आतल्या आत वितळू लागतील. तर जी हीट कंबन्शन चेंबरमध्ये तयार होत असते ती तयार झालेली हीट कुठेतरी ट्रान्सफर करावी लागते. त्यामुळे ती ट्रान्सफर करण्यासाठी कंपनीकडून दोन सिस्टीम तयार केल्या गेल्या, एक एअर कूल्ड इंजिन आणि दुसरी liquid cooled engine. Air cooled engine जास्त करून बाईकमध्ये वापरले जातात. बहुतेक बाईकमध्ये लिक्विड कूल्ड इंजिन देखील आढळतात, पण कारमध्ये जी मोठमोठे इंजिन असतात त्यासाठी लिक्विड कूल्ड इंजिनच वापरले जाते. लिक्विड कूल्ड इंजिन यासाठी आहे की कंबन्शन चेंबरमधील जी काही हीट आहे ती वॉटर जॅकेटच्या बाजूने येणाऱ्या कूलंटला ट्रान्सपोर्ट करते आणि जे coolant इंजिनच्या आतमध्ये फिरते ते जमा झालेल्या हीटला रेडिएटरपर्यंत पोहोचवते आणि रेडिएटरच्या जवळच लावलेला फॅन जमा झालेल्या गरमीला हवेच्या स्वरूपात बाहेर पाठवण्याचं काम करत असतो. त्यामुळे आपली गाडी शंभर डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त जाऊ शकत नाही. जर शंभर डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर गेले तर ते गाडीसाठी घातक होईल. त्यासाठी यामध्ये लिक्विडचा उपयोग केला जातो व बाईकपेक्षा मोठं इंजिन असल्याकारणाने त्यात लिक्विड कूल्ड इंजिनच वापरतात. तर यामध्ये लिक्विड दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे तुम्ही पाणी टाकू शकता किंवा coolant टाकू शकता. तर पाण्यापेक्षा coolant इंजिनमध्ये जरुरी का आहे ते आपण बघूया. जेव्हा इंजिनमध्ये coolant सर्क्युलेट होत असतं तेव्हा इंजिनमध्ये असणारे पार्ट्स डॅमेज होऊ नयेत व ते जसेच्या तसे राहावेत यासाठीच जास्त करून इंजिनमध्ये असणारे पार्ट्स ॲल्युमिनियम, प्लास्टिक व मेटलचे असल्याकारणाने coolant यांना डॅमेज होऊ देत नाही. जास्त करून coolant हे आपल्या इंजिन हेडला सुरक्षित ठेवत असते, जेणेकरून त्याला कोणत्याही प्रकारचे रस्ट लागू नये. coolant सगळ्यात मोठं काम करत असतं ते म्हणजे अँटी रस्टिंगचं. इंजिनमध्ये असणारे water pump, cylinder head, elbow, block, radiator किंवा हीटर कॉईल यांना रस्ट लागू देत नाही. तर पाण्यामुळे पार्ट्स डॅमेज होतात म्हणून इंजिनमध्ये coolant वापरले जाते. पॉईंट नंबर दोन, बॉइलिंग पॉईंट. कूलंटचा बॉइलिंग पॉईंट हा खूप जास्त आहे. ते पाण्याच्या तुलनेमध्ये खूप उच्च अंश सेल्सिअसवर गेल्यावरही उकळत नाही व त्यामुळेच इंजिनचे टेम्परेचर हे नॉर्मल राहण्यास मदत होते.
पॉईंट नंबर तीन, फ्रीजिंग पॉईंट. coolant हे मायनस थर्टी डिग्रीपर्यंत गोठत नाही. गाडी अतिशय थंडीच्या ठिकाणी जर उभी असेल व मायनस डिग्रीमध्ये तापमान असेल तर अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही coolant टाकले नाही तर ते त्या टेम्परेचरमध्ये गोठले जाईल. जर तिथे coolant गोठले गेले तर तिथे हिटिंगचा प्रॉब्लेम सुरू होईल, म्हणून गोठण रोखण्यासाठी coolant आवश्यक आहे. तर या तीन गोष्टी इंजिनच्या लाईफसाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आता जर तुम्ही कुलंटऐवजी पाणी टाकलं तर काय नुकसान होईल हे पण आपण बघूया. कुलंटऐवजी पाणी टाकल्याने इंजिनमध्ये असणारे सर्व पार्ट्स जसे की engine head, water pump, plastic part, elbow हे खराब होतील व ते वितळायला सुरुवात होईल. जर हे वितळले गेले तर डॅशबोर्डमध्ये असणारी हीटर कॉईल चोक होईल व रेडिएटरमध्ये खूप सारा कचरा येऊन रेडिएटर व C N G line choke होऊन इंजिन सीज होऊ शकते. अशा प्रकारे जर आपण पाण्याचा वापर केला तर इंजिनमधील सर्व पार्ट्स हे वितळतील आणि इंजिन हेड व ब्लॉक अशा गोष्टी आहेत की एकदा वितळल्या की ते रिपेअर होत नाही, तर ते चेंज करण्यासाठी खूप मोठा खर्च होऊ शकतो. तीनशे रुपयांच्या कुलंटमुळे तीस हजाराचा फटका देखील पडू शकतो. यासाठी गाडीमध्ये coolant असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये पाणी टाकू नये. जर कुलंटच्या जागी पाणी टाकले तर पाण्याचा बॉइलिंग पॉईंट खूप कमी असल्यामुळे ते लवकर उकळले जाईल व इंजिनमध्ये गॅसेस तयार होतील व त्याने हेड गॅस्केट खराब होऊन ते फाटले जाईल, होज पाईप फाटले जातील, इंजिन ओव्हरहीट होईल व गाडी रस्त्यामध्ये बंद पडेल. ओव्हरहीट झाल्यामुळे इंजिन सीज होणे नाकारता येणार नाही व यासाठी खूप मोठा खर्च होऊ शकतो. पॉईंट नंबर चार, फ्रीजिंग पॉईंट. फ्रीजिंग पॉईंट म्हणजे पाण्याचा गोठण बिंदू खूपच कमी आहे. मायनस डिग्रीमध्ये येताच ते गोठू लागते. अशा थंड भागात गाडी असताना हीटर कॉईल आणि रेडिएटरमध्ये बर्फ तयार होईल. अशा कंडिशनमध्ये गाडी चालवणे शक्य नाही. अशा वेळेस गरम पाणी रेडिएटरमध्ये टाकून तुम्हाला गाडी चालवावी लागेल आणि जर बर्फ जमलेल्या अवस्थेमध्ये गाडी तुम्ही चालवली तर पाण्याचे सर्क्युलेशन बंद होईल व गाडी ओव्हरहीट होण्यास सुरुवात होईल व इंजिन बंद पडेल. असे तीन ते चार वेळा ओव्हरहीट होऊन इंजिन बंद पडले की मग इंजिन सीज होऊन ते निकामी होऊ शकते. म्हणूनच इंजिनमध्ये पाणी टाकल्याने तुमच्या इंजिनचे खूप सारे नुकसान होऊ शकते. आणि जर रस्त्यामध्ये coolant लिकेज होत असेल तर त्यामध्ये पाणी टाकून गाडी चालवू शकतो का? तर या प्रश्नाचे उत्तर आहे होय, असे करू शकतो. coolant जर लिकेज असेल किंवा त्याची लेवल कमी असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी टॉपअप करून गाडी तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत चालवू शकता, जेणेकरून तुमचे इंजिन ओव्हरहीट होणार नाही. पण त्यानंतर तुम्हाला coolant टाकायचे झाले तर त्याआधी तुम्हाला रेडिएटर फ्लश करून पाण्याचं मिक्स झालेले coolant पूर्णपणे बाहेर काढावे लागेल आणि मगच पूर्ण coolant फिल करून घ्यावे लागेल. पॉईंट नंबर पाच, coolant कधी बदलावे? coolant नेहमी वीस हजार किलोमीटर झाल्यानंतर बदलून घ्यावे. जर गाडी वीस हजार किलोमीटर रनिंग झाली नसेल व तीन वर्षे झाली असतील तरी coolant चेंज केले पाहिजे. बऱ्याच गाड्यांच्या कंपनीचे स्केड्यूल हे वेगवेगळे असते, ते तुम्हाला प्रत्येक कारच्या ओनर्स मॅन्युअलमध्ये पाहायला मिळेल. जर सर्व्हिस स्केड्यूलमध्ये तुमची गाडी तीस हजार किलोमीटर चालल्यानंतर coolant चेंज करायला सांगितले असेल तरीही तुम्ही दोन ते तीन हजार किलोमीटर अगोदरच चेंज करून घेतले पाहिजे व जर coolant खराब दिसत असेल तर ते वीस हजार किलोमीटरवर चेंज केले तरी चालेल.
कुलंटची प्राईस ही खूप कमी असते, तर तुमच्या गाडीचे नुकसान होण्यापेक्षा ते चेंज केले तर जास्त उत्तम होईल, नाहीतर खूप मोठा खर्च होऊ शकतो. पॉईंट नंबर सहा, किती coolant व किती पाणी वापरायचं हा देखील मोठा प्रश्न आहे. तर coolant पन्नास टक्के व पाणी पन्नास टक्के असे प्रमाण ठेवणे अगदी बरोबर आहे. जसे की एक लिटर coolant व एक लिटर पाणी, म्हणजेच तुमच्या गाडीची क्षमता चार लिटर असेल तर दोन लिटर coolant व दोन लिटर पाणी असे असावे. जर क्षमता सहा लिटर असेल तर तीन लिटर coolant व तीन लिटर पाणी असे असले पाहिजे. पण तुम्ही पन्नास टक्के पाण्याचा वापर तेव्हा करू शकता जेव्हा तुम्ही घेतलेले coolant हे हेवी ड्युटीचे असेल. परंतु जर ते coolant साधारण असेल तर अशा कुलंटमध्ये पाण्याचा वापर न केलेलाच चांगला. तरीही अशा कुलंटमध्ये तुम्ही दहा ते वीस टक्के पाणी अति गरजेला वापरू शकताय. पण शक्यतो जर आपली गाडी नवीनच असेल किंवा महागडी असेल तर हेवी ड्युटीचेच coolant वापरलेले चांगले असते, कारण ते इंजिनमधील जे coolant सर्क्युलेटिंग पार्ट्स असतात त्यामध्ये लवकर गंज येऊन देत नाही, त्यामुळे आपला खूप मोठा खर्च वाचू शकतो. पॉईंट नंबर सात, तर आता बघूया जर coolant खराब असेल तर ते कसे चेक करावे. तर सगळ्यात पहिले कुलंटचा कलर चेक केला पाहिजे. कुलंटचा कलर हा फेड झालेला किंवा गंज लागलेला असेल, थोडा त्याचा रंग उतरलेला दिसेल किंवा रेडिएटरची कॅप ओपन केली तर तुम्हाला लगेच कळून येईल की तिथे रस्टिंग झालेले असेल. त्यावरूनच तुम्हाला समजेल की कुलंटची कंडिशन कशी आहे. coolant खराब झाल्यानंतर त्याचा रंग फेड होतो, जसे की ग्रीन कलर असेल तर तो थोडा लाईट दिसेल किंवा रस्टिंग झालेली दिसेल. बाकी coolant चेक करण्यासाठी एक टेस्टर मशीन येते, त्यावरून तुम्हाला समजते की coolant खराब आहे की चांगले. पॉईंट नंबर आठ, आपण वेगवेगळ्या कलरचे coolant मिक्स करू शकतो का? तर याचे उत्तर नाही असे आहे. म्हणजे जर तुमच्या गाडीमध्ये ग्रीन कलरचं coolant असेल तर ते कोणत्याही कंपनीचे मिक्सिंग असो, मग ते कॅस्ट्रॉल, डेल्फी किंवा इतर कोणत्याही कंपनीचे, यांनी काही प्रॉब्लेम होणार नाही. नुकसान तेव्हा होईल जेव्हा तुम्ही आधी असलेल्या ग्रीन कलर कुलंटमध्ये पर्पल कलरचे किंवा निळ्या कलरचे coolant मिक्स केले तर प्रॉब्लेम येऊ शकतो. तर असं अजिबात करू नका. जे आधी coolant असेल त्याच कलरचे coolant त्यामध्ये फिल करा. कंपनी वेगळी असली तरी चालेल, त्याने काही प्रॉब्लेम होत नाही. पॉईंट नंबर नऊ, तर आपण कोणकोणत्या कंपनीचे coolant यूज करावे, जसे की Castrol, Delphi, Wurth, M G P, Golden Closer, Shell, Bosch, Maximile, Hella, H P हे जे दहा coolant आहेत हे जास्तीत जास्त गाड्यांमध्ये यूज केले जातात. या व्यतिरिक्त खूप साऱ्या कंपन्यांचे coolant मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तेही तुम्ही यूज करू शकता. परंतु गाडीमध्ये coolant टाकण्याच्या अगोदर तुम्ही रेडिएटर फ्लश करून म्हणजेच पूर्णपणे जुने coolant बाहेर टाकून घ्या, त्यानंतरच नवीन coolant टाकून घ्या. जर तुम्ही फ्लशिंग केले तर आतमध्ये पार्ट्सना लागलेले रस्टिंग काही प्रमाणात निघून जातील व पार्ट्स पूर्णपणे क्लीन होतील आणि त्यानंतरच मग इंजिन तुम्हाला चांगला रिस्पॉन्स देईल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.